यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा नगर परिषदेमध्ये कार्यरत असलेले सोनाली गावंडे ही अपंग नसून सुद्धा यवतमाळ येथील रुग्णालयातील डॉक्टर व दलालांसोबत संगनमत करून सन दोन हजार नऊ मध्ये अपंगांचे ऑफलाईन कर्णबधीर प्रवर्गातील प्रमाणपत्र बनवून घेतले होते. त्या प्रमाणपत्राच्या आधारे अपंग अनुशेषमधून शिक्षक या पदावर नियुक्ती मिळवून घेतली होती. या संदर्भात त्यांची अपंगत्वाची फेरपडताळणी करण्यात यावी यासाठी जिल्हाधिकारी यवतमाळ, विभागीय आयुक्त अमरावती, शिक्षक उपसंचालक अमरावती यांना तक्रार करण्यात आलेल्या होत्या. परंतु या तक्रारीवर कार्यवाहीचे पत्र हे पांढरकवडा नगर परिषदेमधील शिक्षणाधिकारी अतुल वानखडे यांनी स्वतःकडे ठेवून बोगस अपंग शिक्षिका सोनाली गावंडे यांच्यासोबत आर्थिक व्यवहार करून त्यांची पाठराखण करीत आहे व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पत्रांना केराची टोपली दाखविल्या जात आहे. तरी आपण आपल्या स्तरावर बोगस अपंग शिक्षिका सोनाली गावंडे यांच्यासह शिक्षणाधिकारी अतुल वानखडे यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी यासाठी सत्तावीस एप्रिल रोजी अपंगांचे सामूहिक आत्मदहन आंदोलन अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने शिक्षक उपसंचालक अमरावती येथे करणार व याची सर्वस्वी जबाबदारी ही शिक्षण उपसंचालक कार्यालय अमरावती यांची राहील असा इशारा अपंग जनता दल सामाजिक संघटनाचे अध्यक्ष शेख अनीस, पत्रकार मयूर मेश्राम, दीपक जाधव, राजीक शाह, इम्रान खान यांनी या पत्रकार परिषदेमधून दिला आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.